शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसचं लोडिंग चाललं आहे इंदापूरसाठी तीन वर्षाची कोकण बहाडोली जांभळ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जांभळाविषयी माहिती घेणार आहोत. कोकण बहाडोली म्हटलं तर हे जांभळाचं जे आहे ती काळी जातीचं जांभळ आणि साईज मोठी असणारं, घसानं जांभळ येणारं. आता जांभळाची जर लागवड म्हटलं तर आपण पंधरा बाय पंधरावरती करायची आहे. आपल्याकडं दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण रोप लागवडीपासून आपल्याला सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात अशा आपल्या पाचशे बागा डेव्हलप झालेल्या आहेत. त्यामध्ये पाथर्डीमधील लोसर खांडगावचे सरपंच श्री गीते पाटील साहेब, त्याचबरोबर रवी मुसमादे राहुरी, तसेच रांजणगावमधील शेतकरी असतील, संभाजीनगरमधले राजू राठोड साहेब असतील, त्याचबरोबर नामदेव पवार सर जटवाडामधील शिक्षक, फुलंब्री, जातेगाव, दरेगाव, आलेगाव, त्याचबरोबर इत इतर ठिकाणी लागवड झालेली आहेत. मॅडम ते रोप बदला. आता रोपं भरताना एखादं रोप खराब असलं तर अशा प्रकारे ते रोप बदला. सिलेक्शन करून रोपं काढून मगच भरली जातात. गाडी भरताना मी स्वतः असतोय. आणि ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत इंदापूरसाठी, शेतकरी बंधूंनी तीन वर्षाची रोपं घेतल्यात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. आता एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आपली पस्तीस एकरात नर्सरी आहे, लांजामध्ये बत्तीस एकर नर्सरी आहे. तर ही जी रोपं आहेत ही रोपं तीन वर्षाची आहेत, लावली की एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जांभळ शेतीची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, ज्यावेळी आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर आजचं जे लोडिंग इंदापूरसाठी चाललेलं आहे त्या शेतकरी बंधूंनी आपल्याकडे केशर आंबा, बुटकी लोटन, मलेशियन डॉर्फ नारळ घेतलेला आहे. त्याचबरोबर ही तीन वर्षाची जांभळ लोडिंग चाललेली आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जांभळाची माहिती घेणार आहोत. जांभळामध्ये ज्या जाती असतात त्यामध्ये कोकण बहाडोली जांभळ, जे जांभळ साईज मोठी येते, ब्लॅक कलरचे असते. त्याचबरोबर आपण जामखेडमध्ये दिघी कर्जतमध्ये इंगळे साहेब असतील, पाच वर्षापूर्वी जांभळ दिल्या सरांनी, दोनशे रुपये किलोनं बॉक्स पॅकिंगनं विकतात. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. सप्टेंबरनंतर जांभळाला पाणी बंद करायचं आणि एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत कल्टार औषध वापरायचं. ते रोप बदला, पिशवी फाटले ती रोप जाणार नाही जागेवर, बदला ते. आता ही रोपं रिबॅगिंगला आलेली असतात, त्यामुळे जरा पिशव्या फाटलेल्या असतात. तर अशा प्रकारचं जे लोडिंग असतं त्यामध्ये स्वतः आपण उभा राहून हे लोडिंग करत असतो. तर ही जी रोपं आहेत, अण्णा जरा बाजूला व्हा.
तीन वर्षाची रोपं आहेत. तीन वर्षाचं रोप म्हटलं की खोड मोठं येते. त्याचबरोबर ह्याचं वैशिष्ट्य म्हणलं तर तीन वर्षाचं जे रोप आहे हे खोडाला चांगलं. रोपाची किंमत इथं जाग्यावर तीनशे पन्नास रुपये आहे. पोच म्हटलं तर तीनशे ऐंशी रुपये, तीस रुपये गाडीभाडं लागून ही रोपं आपल्याला घरपोच होतील. तर आता जांभळीला लागवड केल्यापासून एकच वर्षात उत्पादन. झाडाला ताण देणं गरजेचं आहे. ताण म्हणजे काय, तर शेतकरी बंधूंना हे माहीत नसतं. ताण म्हणजे झाडाचं पाणी बंद करणं. जे आपण पाऊस काळ संपल्यानंतर सप्टेंबरमध्ये झाडाचं पूर्ण पाणी बंद केल्यानंतर आपल्याला झाडाचे शेंडे कट करायचे आहेत आणि त्यानंतर झाडाला पाणी बंद केल्यानंतर पूर्ण पानगळ होईल आणि फुल फ्लॉवरिंग चालू होते. आता बऱ्याच ठिकाणी शेतकरी बंधूंना माहीत नसतं, आंब्यासारखं आपण फळ झाडांना नारळ सोडून सर्व झाडांना कल्टार हे औषध वापरू शकतो आहे. आणि कल्टार वापरल्यामुळे काय होतं, जमिनीमध्ये उष्णता तयार होते आणि झाडाला जमिनीमध्ये उष्णता तयार झाल्यामुळे ताण चांगला बसतो. तर आपण ताण हा आंब्याला, चिंचेला, त्याचबरोबर लिंबूला, जांभळाला अशा प्रकारचा ताण द्यायचा आहे. आता ही कोकण बहाडोली जांभळ काळ्या कलरमध्ये येते. आपले जे दिघी कर्जतमधील इंगळे साहेब जे बँकेत सर्व्हिसला आहेत, त्याचबरोबर नवनाथ वायकर कापड दुकानवाले दिघीमधले मोठी व्यक्ती आहेत. तर हिनी जी जांभळ लावलेली आहे ही जांभळ चांगले पैसे कमवलेले आहेत. कारण उत्पादन हे लावल्यापासून तीन वर्ष जांभळीला एक वर्षात येतं, दोन वर्ष जांभळीला दोन वर्ष चालू होतं. पंधरा बाय पंधरावरती लावल्यामुळे मध्ये आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर आपल्याला एकदा लावल्यानंतर याचं आयुष्यमान पन्नास वर्षापर्यंत आहे. आणि शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन घेण्यासाठी शेतकरी बंधूंनी पंधरा बाय पंधरावरती पा ही जी काळी जांभळ याची लागवड करा. पांढरी जांभळ आता ज्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे स थाई सफेद जांभळ, ती डॉर्फ व्हरायटी आहे. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत आपण. तर आता जी थाई सफेद जांभळ आहे ही पांढऱ्या कलरमध्ये येते, ही मेडिसिन जांभळ आहे. आता याचा प्रेट जो आहे हा सरासरी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या चार ते पाच महिन्यात ही जांभळ बाजारात येते. आणि मेडिसिन असल्यामुळं, औषधी असल्यामुळे हिची बाजारात किंमत चांगली आहे. लागवड अंतर आहे बारा बाय बारा, एकरामध्ये तीनशे दहा रोपं लागतात. त्याचबरोबर ही जी जांभळ आहे ही जांभळ डॉर्फ व्हरायटी आहे. हिची लागवड करताना तुम्ही दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरावरती करू शकताय. झाडाला पानगळ झाली की लगेच याला फ्लॉवरिंग चालू होते, कारण ही जांभळ डॉर्फ व्हरायटी आहे. बघू शकतो आता झाडाला तुरे पण निघायला चालू झालेले आहेत. पावसामध्ये आजचा जो व्हिडिओ आहे हा सत्तावीस जुलैचा व्हिडिओ आहे. तर ही जी रोपं आहेत ही स्वतः कलमं आपण बांधलेली आहेत. आपली नर्सरी चव्वेचाळीस वर्षापूर्वीची आहे. मदर प्लांट आपल्याकडे सर्व झाडाचे असल्यामुळं, शासनमान्य नर्सरी असल्यामुळं फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. आणि अशा प्रकारचे आपल्याकडं कोकण बहाडोली जांभळ असेल, थाई सफेद जांभळ असेल, ही सर्व रोपं मिळतात. आता थाई सफेद जांभळ जर म्हटलं तर हिची किंमत दोनशे पंचवीस रुपये आहे. रोपाची उंची चार फूट आहे. बॅग आहे तिची तीन किलोची. तर आपल्याकडं पाच वर्षापर्यंत सर्व झाडे मिळतात. आता याच व्हिडिओमध्ये आपण कोकण बहाडोली जांभळ दोन वर्षाची रोपं, तीन किलोची बॅग, ही जी जांभळ आहे हिची किंमत इथं जाग्यावरती एकशे ऐंशी रुपये आहे. साडेतीन ते चार फूट उंचीचं रोप आहे हे. आणि हिचं वैशिष्ट्य म्हणजे हे दोन वर्षाचं रोप आहे, लावल्यापासून दोनच वर्षात उत्पादन चालू होतं. आपल्याकडे पी के एम चिंच, त्याला थाई चिंच म्हणतात. त्याचबरोबर आंबा केशर एक वर्षाचा शंभर रुपयाला बसतो आहे पोच. चिक्कू कालीपत्ती, क्रिकेट बॉल, लिंबू साई सरबती, त्याचबरोबर कलमी लिंबू बारमाही उत्पादन देणारा मार्केट लिंबू असेल, तसेच फणस वेतना मारले असेल, त्याचबरोबर काजू, संत्री, मोसंबी इतरही फळझाडे मिळतात. आपल्या चॅनलला आठ हजार व्हिडिओ आहेत. आठ हजार व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपण जी रोपं देतो आहे ती स्वतः बांधलेली कलमं आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे आपली, शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानला बिल आहे आणि रोप लागवडीपासून शेतकरी बंधूंना सर्व खत पाण्यात शेड्यूल येतं, नियोजन येतं. त्यामुळं बागा डेव्हलप होतात आणि एकमेकाच्या बागा बघून त्या गावामध्ये माझ्या पन्नास पन्नास एकर, शंभर शंभर एकर लागवडी होतात. वाकी शिवण्यासारख्या ठिकाणी सांगोल्यामध्ये साठ एकर एकाच गावात लागवड आहे आंब्याची. त्याचबरोबर गीते पाटील सरपंच आहेत, त्यांनी साडेतीन हजारी थाई सफेद जांभळ लावल्या, अडीच हजार कोकण बहाडोली जांभळ लावले. ही अशा प्रकारची गीते गीते पाटील बरोबर सरपंचाबरोबरच त्यांचे बंधू जे आहेत त्यांनी रामदास गीते, त्यांनी आंबा लावलेला आहे. गीते साहेबांनी पण आंबा लावलेला आहे. त्याचबरोबर जे आपले नामदेव पवार सर असतील त्यांनी आठशे कोकण बहाडोली जांभळ आणि पाचशे थाई सफेद जांभळ लावलेले आहे. त्याचबरोबर बुटकी लोटन नारळ लावलेला आहे. केशर आंबा परवाच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, त्यांनी आठशे आंबा घेतलेला आहे. असे सर्व ठिकाणी आपल्या बागा डेव्हलप होतात. आज माझे जे सहा लाख कस्टमर आहेत त्यामध्ये शेतकरी बंधू असतील, डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, अगदी लहान रोपापासून तयार फळझाडे मिळतात. सर्व आवळा असेल, त्याचबरोबर काजू, संत्री, मोसंबी ह्यासारखीच कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ, चिंच अशी आपण झाडं लावू शकतो. आणि रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, नियोजन, त्याचबरोबर स्वतः बांधलेली कलमं, मदर प्लांट जे आहेत ते आपल्याला अशा प्रकारचे आपल्या बॉ बॉर्डरवरती सर्व झाडांचे जांभळ असेल असे सर्व प्रकारचे मदर प्लांट आहेत. फणसापासून सर्व प्रकारचे मदर प्लांट असल्यामुळं खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.